चल विदुरा घर जावे. महाराष्ट्र Anna baba's kitchen आपले स्वागत. आज बनवूया आपण खोबरा बर्फी म्हणजे कोकोनट बर्फी. ते साहित्य आपण घेतलेले आहे. खोबरा किस, 2 किलो खोबरा किस आहे आणि दूध पावडर आणि पाकासाठी साखर. 2 किलो खोबरा किस आणि 5 किलो साखर यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. त्याच्यामध्ये कलर वापरायचं नाही, कारण कलर वापरल्याने काय होतं, बर्फी आपली खोट होऊन जाते. म्हणून आपल्या सफेद ओरिजिनल कलर ठेवायचा आहे, हाय तसंच ठेवायचं आहे. तर आपण आता बनवूया आणि गॅस चालू करून आपण साखरला पाकाला पाणी ठेवू. आपण जर 2 किलो खोबऱ्याची बर्फी केली आणि 5 किलो साखर वापरली, त्यात आपण 100 ग्रॅम आपण त्याच्यामध्ये आपण दूध पावडर टाकलेली, तर ही बर्फी म्हणजे 5 आणि 2 7, 100 लोकांसाठी खूप एकदम परफेक्ट तयार होते. आपल्या घरी 100 लोक तुम्ही जेवायला बोलवा, 2-2 पीस खाणं जरी वाढले तरी 100 लोक जेवण याच्यात पूर्ण होतं. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता आपली पाणी झाले गरम, आपण साखर टाकू. हां, साखरला पाणी टाकताना फक्त साखर भिजेपर्यंत पाणी टाकायचं. थोडीशी अभंगाची गुणगुण, कारण आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना अभंग खूप आवडतात. माझ्यावाले म्हणतात बाबा तुम्ही फार सुंदर म्हणतात. तर आज हे संत सूरदास यांचा छोटासा दोहा आहे, त्याला आपले अभंग म्हणतात. तर आपण त्याला तो एक पाक हलवता हलता काहीतरी गुणगुण परमेश्वराचं स्मरण करू, कारण असं म्हटलं आहे की स्वयंपाक करताना जर परमेश्वराचं स्मरण केलं तर स्वयंपाक चांगला होतो. म्हणून मी थोडा एक संत सूरदास यांचा अभंग आहे. <clears throat> Uddhavji चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, शबरी के बेर सुदाम जी के चावल, शबरी के बेर सुदाम जी के चावल, रुचि रुचि भोग लगावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे. रामकृष्ण हरी, राधे राधे. आता आपण आपली बर्फी चिपकू नये म्हणून आपण त्याला तेल लावून घेऊ.
आता आला पाक झालेला आहे. एक 10 मिनटात पाक चाचणीवर लागेल, तोवर आपण ही मळी काढून घेऊ. आपण मागच्या भागात म्हटलं बुंदी काढताना साखरेची मळी काढायची, साखरेची मळी बसून दारू तयार होती. तसं काही करू नका, फक्त मळी काढून साईडला फेकून द्या. आता आपला पाक झालेला आहे. आता आपण ही कमीत हिला 4 तारी म्हटले जाते पाकशास्त्रामध्ये, तर खोबरं होते. जर पाक लूज राहिला तर बर्फी तयार होणार नाही. आता आपला पाक झाला आहे, आता आपण किस टाकू. आता पाकात आपण खोबरं किस टाकूया. खोबरं किस पाकात चांगला मिक्स करून घेऊ. तो खाऊच्या साईडला याला याला उठ, याला उठ. बस बस. आता आपली मस्त सुकली बर्फी वाळली. आता आपण इथे वड्या पाडून घेऊ खोबरा बर्फी.
सांगा बुवा, आपण जर त्यांना घरी आले ना ते आपल्याला काय माहिती कोण होतं. 1000, 10,000.
हे बा मित्रांनो, कशी बर्फी एकदम ओके झाली बा आपली. माझा मोठा मुलगा आहे प्रशांत दंडगावाळ, म्हणजे छोटी माऊलीच म्हणता याला सगळं. मला मोठी माऊली, छोटी माऊली आमची.